हॅलो, नमस्कार. मी प्राध्यापक दीपक बाबुराव देवरे, संरक्षण व सामरिक शास्त्र विभाग, पंकज कला व विज्ञान महाविद्यालय, चोपडा. विद्यार्थी मित्रो, आज आपण भारतीय सेनेच्या पायदळ या सेनादलाविषयी थोडक्यात माहिती अभ्यासणार आहोत. मित्रो, पायदळ संदर्भात जर आपण विचार केला तर कोणत्याही लढाईमध्ये पायदळाचं जे स्थान आहे ते अत्यंत महत्त्वाचं राहिलेलं आहे. अगदी ऐतिहासिक लढायांपासून जर आपण अभ्यास केला तर पायदळ सेना आणि या पायदळ सेनेचं कार्य प्रत्येक प्रत्येक लढाईमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण राहिलेलं आहे. मित्रो, काळाच्या ओघात नवनवीन शस्त्रास्त्र आली, वाहतुकीची साधनं बदलली आणि जुनी झाली, त्यांची जागा नवीन शस्त्रास्त्रांनी आणि साधनांनी घेतली. परंतु तरीसुद्धा या बदलत्या युगामध्ये पायदळाची जागा तसोबरही बदललेली नाही. कारण का? कारण पायदळ सैनिक हा अतिशय प्राणपणाने युद्धामध्ये लढायचं काम करत असतो. मित्रो, या संपूर्ण माहिती तंत्रज्ञानाच्या युगामध्ये नवनवीन शोध लागले, नवनवीन अद्ययावत शस्त्रास्त्र साधन सामुग्री त्या ठिकाणी उदयाला आली. मात्र तरीसुद्धा पायदळाचं जे काही स्थान आहे लढाईतलं ते त्या ठिकाणी अतिशय महत्त्वपूर्ण त्या ठिकाणी समजलं जातं. कारण काळाच्या ओघामध्ये पूर्वीच्या काही घोडदळ, रथदळ, हत्तीदळ आणि अशी अष्टांग सेना त्या ठिकाणी लढाईमध्ये लढली जात होती. मात्र या अष्टांग सेनेमध्ये पायदळाचं स्थान अतिशय महत्त्वपूर्ण असं त्या ठिकाणी होतं. आपण भारताच्या संदर्भात जर विचार केला तर भारतीय सेनादलांमध्ये सर्व जे काही आपली आर्मी, नेव्ही, एअरफोर्स या तिन्ही सेनादलांमध्ये पायदळाचा क्रमांक हा पहिला लागतो. कारण भारतीय पायदळावरच भारतीय सुरक्षा बऱ्याच शतकांपर्यंत अवलंबून होती. भारतीय पायदळाच्या संख्येच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर जगात भारतीय पायदळ सेनेची जी काही संख्या आहे ती जवळपास आज 13 लाख आहे आणि या भारतीय पायदळाचा जगामध्ये तिसरा क्रमांक लागतो. पायदळाच्या युद्धाच्या प्रमुख पायदळाला युद्धाचा त्या ठिकाणी प्रमुख घटक समजला जातो. युद्धाच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर पायदळ सर्व प्रकारच्या शस्त्रास्त्राने युक्त व प्रशिक्षित असते. युद्धात रणगाडा दल, तोफखाना दल, संपर्क दल, इंजिनिअरिंग पथक तसंच army supply corps, army ordnance corps, army medical corps, electrical engineering corps इत्यादी सर्व जे काही सेना आहेत, सहाय्यक सेना, त्या पायदळाला त्या ठिकाणी मदत करत असतात. पायदळ हा मुख्य लढाऊ घटक युद्धात सर्वात अग्रेसर असतो. सर्व लढाऊ दलांमध्ये पायदळ सर्वात मोठी संघटना आहे. मित्रो, असे या सर्व गुणसंपन्न पायदळ सेनेच्या कार्याबद्दल जर आपण माहिती अभ्यासली तर पहिलं आपल्याला कार्य त्या ठिकाणी दिसून येतं पायदळाचं आक्रमणाच्या वेळचं कार्य. आक्रमणाच्या वेळी पायदळ सेना इतर सेनांगांना गोळीबाराचं सहकार्य त्या ठिकाणी घेऊन शीघ्रगतीने शत्रूच्या जास्तीत जास्त जवळ जाऊन शत्रू सैनिकांशी समोरासमोरचा लढा देते.
तसेच शत्रूला नष्ट करते किंवा त्यांना कैद करण्याचं महत्त्वाचं त्या ठिकाणी कार्य करते. आक्रमण काळात शत्रूचे जास्तीत जास्त नुकसान किंवा विनाश करण्याचं कार्य पायदळ सेना त्या ठिकाणी करीत असते. आक्रमण काळात ताब्यात घेतलेला शत्रूचा प्रदेश पुन्हा शत्रूच्या ताब्यात जाणार नाही याची दक्षता पायदळास त्या ठिकाणी घ्यावी लागते. युद्धाच्या धुमश्चक्रीत शत्रुसेनेने घाईगर्दीने युद्धभूमीत टाकून दिलेली शस्त्रास्त्र किंवा महत्त्वाची कागदपत्र घेण्याचं कार्यसुद्धा पायदळ सेनेला करावं लागतं. म्हणूनच भारतीय पायदळ सेनेला युद्धाची सम्राज्ञी किंवा बॅटल ऑफ क्वीन असं त्या ठिकाणी अभिमानानं त्या ठिकाणी म्हटलं जातं. दुसरं पायदळाचं कार्य जर अभ्यासलं मित्र, तर ते दुसरं कार्य आहे पायदळाचं प्रतिकारात्मक कार्य. जेव्हा शत्रू हल्ल्याचा जोर त्या ठिकाणी जास्त असतो तेव्हा पायदळ सेना मजबूत बचावात्मक पवित्रा घेऊन शत्रूचा विरोध मोडून काढण्याचं त्या ठिकाणी कार्य करते. शत्रूने जिंकलेले प्रदेश असतील, काही महत्त्वाची मर्मस्थानं असतील, यांचं रक्षण करणं, त्याचसोबत नियोजनबद्ध पद्धतीने मोर्चे बांधणी करून बचावात्मक आघाडी निर्माण करणं, त्यासोबतच लढाईच्या मार्गातील अडथळे दूर करणं, शत्रुसेनेत भीती निर्माण करून त्यांचं मनोधैर्य कमकुवत करणं, शत्रूच्या मार्गात व दळणवळण व्यवस्थेत विस्कळीतपणा निर्माण करणं, टेहळणी करणं, शत्रुविषयक तात्कालिक माहितीचं संकलन करणं इत्यादी महत्त्वाची कामं ही पायदळाला प्रतिकारात्मक त्या ठिकाणी करावी लागतात. तिसरं महत्त्वाचं कार्य पायदळाचं शांतताकालीन कार्य. मित्रो, शांतता काळात देशाच्या सर्व भूसीमांचं रक्षण करणं, त्यासोबतच त्या भूसीमांची देखभाल करण्याचं काम पायदळाला त्या ठिकाणी करावं लागतं. त्यासोबतच देशाच्या अंतर्गत भागात जर अशांतता निर्माण झाली किंवा कायदा सुव्यवस्थेला जर त्या ठिकाणी अडचण निर्माण झाली तर त्यावेळेस शासनाला मदत करणं, देशाच्या अंतर्गत भागात अराजकता असेल, दंगे असतील किंवा अतिशय यादवी युद्धाची परिस्थिती जर देशामध्ये निर्माण झाली तर त्यावेळेस बंदोबस्त करण्याचं कामसुद्धा या पायदळ सेनेला त्या ठिकाणी करावं लागतं. आणि महत्त्वाचं म्हणजे नैसर्गिक आपत्तीच्या वेळेस ज्या ज्या वेळेस देशामध्ये नैसर्गिक आपत्ती आलेली असेल, मग तो भूकंप असेल, पूर असेल, महापूर असेल किंवा अतिशय एखादी दुःखद दुर्दैवी दुर्घटना असेल, अशा काळातसुद्धा शासनाला व त्यासोबत जनतेला मदत करण्याचं कामसुद्धा या पायदळाला त्या ठिकाणी करावं लागतं. अशा पद्धतीने पायदळाचं सहकार्य घेऊन संपूर्ण आपली जी काही राष्ट्रातली शांतता आणि सुरक्षा प्रस्थापित करणं त्या ठिकाणी करण्याचं काम शासन त्या ठिकाणी नैसर्गिक आपत्तीच्या वेळेस करत असतं. मित्रो, असे या तीन कार्यांनी आपली पायदळ सेना संपूर्ण देशाचं संरक्षणाचं त्या ठिकाणी काम करते. मित्रो, या माहितीसोबतच पायदळाचे कार्य या ठिकाणी मी समाप्त करतो. धन्यवाद.